श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धन संपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत रोगनिदान तंत्र याविषयी डॉक्टर अनघा जोशी यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा.
श्रोते हो नमस्कार. आज आपण ज्या तपासाबद्दल बोलणार आहोत त्याचं नाव आहे M R I, magnetic resonance imaging. म्हणजे काय? मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग ही एक तपासणी अशी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराच्या आतमध्ये काय चाललं आहे ते समजतं आणि ह्या तपासणीमध्ये रेडिएशनचा वापर होत नाही, त्यामुळे ती खूपच सुरक्षित आहे. ह्याच्यामध्ये एम आर आय सर्वात स्पष्ट तपासणी आहे, त्यात मेंदू, हाडं, स्नायू, रक्तवाहिन्या हे स्पष्टपणे दिसू शकतात. एम आर आय मशीन काय आहे? ते एक मोठं चुंबक आहे, त्याचा वापर करून शरीरातल्या आत काय होतं याचं चित्र काढलं जातं. बरेच वेळा पेशंट एम आर आयला घाबरतात. त्याला कारण दोन आहेत. एक तर ती एम आर आयची जागा खूप लहान आहे जिथे पेशंट झोपतो ती, आणि दुसरं एम आर आय करताना खूप आवाज येतो. पण श्रोते हो, घाबरायचं काहीही कारण नाही. कारण भीती कसली वाटते? लाईट गेले तर काय होईल, मी ह्या नळ नळकांडीत अडकून राहील? अजिबात नाही. टेक्निशियन आणि डॉक्टर बाजूलाच तुम्हाला बघत असतात आणि ते तुम्हाला तिकडनं सुरक्षित बाहेर काढून तुम्हाला बाहेरच्या वेटिंग रूममध्ये बसायला सांगतील. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. आता एम आर आय कधी करतात? मेंदूचा एम आर आय सर्वात जास्त केला जातो आणि त्याच्यानंतर पाठीचा. आकडी येणे म्हणजे काय, फिट येते तेव्हा एम आर आयद्वारे कळतं की फिट कशाने येते आणि ते कशाला जाणून घेतात, कारण काय, आकडी किंवा फिटची ट्रीटमेंट जर गोळीनी बरी होणार आहे का त्याच्यासाठी शस्त्रक्रिया करायला लागणार आहे हे जाणून घेतलं जातं. डोक्यात म्हणजेच मेंदूत जर ट्यूमर असेल तर अजून आधुनिक सॉफ्टवेअर निघाले आहेत आणि ते म्हणजे M R spectroscopy, M R perfusion आणि टॅक्टोग्राफी, ज्याच्यामधून आपल्याला कळतं की हा जो आपल्याला ट्यूमर डोक्यात झाला आहे तो किती कॅन्सरस आहे आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर काय काय गैरफायदे होणार आहेत. मणक्याचा एम आर आय हे पण खूप जास्ती केलं जाणारं निदान आहे. अजून एक स्पाईन एम आर आय कधी करतात, जेव्हा डॉक्टरांना वाटतं की त्याला स्पाईनचा टी बी झाला आहे किंवा स्पाईनमध्ये ट्यूमर आहे, तर त्यावेळेला सुद्धा एम आर आय स्पाईन करतात. गेले चार पाच वर्षात हृदयाचा एम आर आय म्हणजे कार्डियाक एम आर आय केला जातो. हृदयाच्या स्नायूंची ताकद तपासली जाते. हृदयाचा विकार ज्या झटक्यानंतर हृदयाचे किती नुकसान झाले आहे हे बघायला एम आर आयची फार मदत होते. अजून एक एम आर आयचं वैशिष्ट्य म्हणजे सांध्यांचे एम आर आय, आणि ते तर हल्ली केल्याशिवाय अस्थिव्यंग चिकित्सक ऑपरेशनसुद्धा करत नाहीत. एम आर आय ही अतिशय उपयुक्त अशी तपासणी आहे, पण परत एकदा लक्षात ठेवा, ही तपासणी प्रत्येक वेळा गरजेचीच असेल असं नाही. गरज नसताना स्व इच्छेने एम आर I केल्यावर गैरसमजून होऊ शकतो व गरज नसताना चिंताही वाढते. श्रोते हो, आपण उद्याच्या भागात मॅमोग्राफी निदान पद्धतीबद्दल माहिती करून घेणार आहोत.
श्रोते हो, आत्ताच आपण रोगनिदान तंत्र याविषयी डॉक्टर अनघा जोशी यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल तांबे.